मम विचार तू मम उक्ती, तू युक्ती भुक्ती मुक्ती. या पुढे या पुढे मी तू हा भेदच नुरला, उरला तरी तो दिसण्याला. या पुढे या पुढे मी मुक्त सुखी मी शांत, सदा स्वर्गात प्रभू तू माझा.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांचं अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये लूककृत वर्तमानाच्या तेराव्या अध्यायातील पंचवीसाव्या वचनामध्ये असे म्हटले आहे, घरधन्याने उठून दार बंद केले म्हणजे तुम्ही बाहेर उभे राहून दार ठोकीत म्हणू लागाल, प्रभूजी आम्हासाठी दार उघडा. तेव्हा तो तुम्हास उत्तर देईल, तुम्ही कोठले आहात हे मला माहीत नाही. भारतात मेट्रो ट्रेन व मोनोरेल चांगल्याच लोकप्रिय होत आहेत. आपण यांतून प्रवास केलाय का? या ट्रेन्स प्लॅटफॉर्मवर उभ्या राहिल्या की त्यांची सेन्सर असलेली दारं उघडतात. प्रवासी आत शिरले की दारं बंद होतात. एकदा दार बंद झाल्यावर तुम्ही काहीही करा, कितीही प्रयत्न करा, तुमच्यासाठी दार उघडत नाही. क्षणार्धात ट्रेन सुरू होते व तुमच्या डोळ्यांसमोरून प्लॅटफॉर्म सोडून निघून जाते. स्वर्गाच्या दाराचंही काहीसं असंच आहे. जोपर्यंत ते उघडे आहे तोपर्यंत इच्छुकांनी आत जाणे गरजेचे आहे. एकदा घरधन्याने दार लावून घेतले तर ते पुन्हा उघडणार नाही. आपल्याला प्रश्न पडला असेल, हा दरवाजा कधी बंद होईल? प्रभू येशू ख्रिस्त त्याच्यावर विश्वास ठेवणाऱ्यांस व तारण पावलेल्यांस सार्वकालिक जीवनासाठी स्वर्गात घेऊन जाण्यास येईल, त्याच क्षणी हा दरवाजा बंद होईल. त्या समयी जे जिवंत असतील ते जिवंत असे, तर जे ख्रिस्तावर विश्वास ठेवून मरण पावले असतील ते पुन्हा मरणातून उठविले जाऊन ख्रिस्ताबरोबर स्वर्गात घेतले जातील. मग आपण विचाराल, प्रभू येशू ख्रिस्त कधी येईल? याबाबत ख्रिस्त म्हणाला, त्या दिवसाविषयी व त्या घटकेविषयी पित्याशिवाय कोणालाही ठाऊक नाही. स्वर्गातील देवदूतांस नाही, पुत्रालाही म्हणजेच खुद्द प्रभू येशू ख्रिस्तालाही नाही. त्याचे येणे अचानक होईल. कोणास ठाऊक आजच शेवटचा दिवस, शेवटची संधी असेल. होऊ शकते कदाचित उद्या त्याचे येणे होईल किंवा आज आपल्या जीवनातील शेवटचा दिवस असेल. स्वर्गात जाण्याची तरतूद आम्ही या भूतलावर जिवंत आहोत तोच तारण साधून करता येईल.
मरणानंतर कोणत्याही मार्गाने स्वर्गात प्रवेश अथवा आपल्या भाषेतील मोक्ष मिळविता येणार नाही. हीच शेवटची संधी समजून वधस्तंभावर खिळलेल्या व पुनरुत्थित झालेल्या येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून त्याला वैयक्तिक तारणारा व प्रभू म्हणून स्वीकारा व सार्वकालिक जीवनासाठी स्वर्गीय राज्यात प्रवेश निश्चित करून घ्या. तसे करण्यास परमेश्वर आपणास कृपा पुरवो. धन्यवाद.